नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा, दिवाळी जवळ आलेली आहे आणि या दिवाळीमध्ये लक्ष्मीकारक अशा काही वस्तू हे धनत्रयोदशीला यांची खरेदी केली जाते. धनत्रयोदशीलाच यांची खरेदी करण्याची अतिशय महत्त्वाची वस्तू, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, ती म्हणजे कुबेर पोटली. लक्ष्मी कुबेर पोटली घरामध्ये धनसमृद्धी आणि ऐश्वर आणते असे मानलं जातं. हे घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आणण्यासाठी मदत करते. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण या सर्व वस्तूची खरेदी करून पोटली तयार करावी आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या सर्व साहित्यांना सिद्ध करून वर्षभरासाठी आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं असतं. असं केल्यामुळे धर्मशास्त्रामध्ये असलेल्या पैशाच्या सर्व समस्या दूर होतात आणि कुबेरांना पैशाची देवता मानली जाते. तसेच लक्ष्मी ही देखील पैसा आकर्षित करते, म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पोटली अवश्य खरेदी करावी व ती लक्ष्मीपूजन व धनत्रयोदशीच्या दिवशी सिद्ध करावी, अभिमंत्रित करावी. लक्ष्मी कुबेर पोटली तुम्हाला नक्की कुठे मिळेल? तर बघा, जिथे देवाचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ही पोटली सहज मिळून जाईल. परंतु यामध्ये असलेल्या लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित असाव्या. मग त्या कोणकोणत्या वस्तू असाव्यात? जर तुम्हाला कुबेर पोटली बाजारात नाही मिळाली तर तुम्हाला अशा वेळेस घरातील कोणतं साहित्य घ्यायचं आहे जेणेकरून तुमची ही सेवा पूर्ण होईल आणि वर्षभर तुमच्यावरती लक्ष्मी आणि कुबेर देवतांचा आशीर्वाद कायम राहण्यास मदत होईल. आज या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पोटली अशा प्रकारे तयार करायची आहे. बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही पोटली ठेवली जाते पूजेमध्ये. या पोटलीमध्ये असलेले साहित्य याची खरेदी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच करायची असते. यामध्ये असलेलं साहित्य, यामध्ये असलेले ठेवले जाणारी कुबेर चाबी याविषयीची मी जी माहिती आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच ही जी कुबेर पोटली आहे ती सिद्ध कशा प्रकारे करावी, कोणत्या सेवा यावरती करायच्या आहेत, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी श्री धन्वंतरी देवता कुबेर लक्ष्मींची पूजा आपण करत असतो, उपासना करत असतो. यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. पण बघा, ज्या घरामध्ये
अनावश्यक खर्च होत असतात, घरात पैसा टिकत नाही किंवा येतच नाही, आपल्या धनामध्ये वाढ होत नसते, तर बघा ही पोटली तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ठेवू शकता. आता ही जी कुबेर पोटली आहे ती तुमच्या घरामध्ये तुम्ही किंवा कार्यालयामध्ये तुम्ही स्थापित करू शकता. देवी लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांना विशेष नक्षत्र तिथी आणि माहूरगडामध्ये विशेष तिथीमध्ये आमंत्रित केले जाते आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या शक्तीने ही कुबेर पोटली अभिमंत्रित केली जाते. विशेष वेळी विशिष्ट
विशिष्ट तिथीवरती ही पोटली तयार केली जाते, म्हणूनच तिला लक्ष्मी कुबेर पोटली म्हटलं जातं. संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक असलेली ही पोटली पूर्णपणे शुद्ध आणि नैसर्गिक साहित्यापासून बनवलेली असते. घरामध्ये संपत्ती स्थिर ठेवण्यासाठी, या काळामधील खर्चिक प्रयत्न कर्मकांडातून मुक्ती मिळवण्यासाठी ही पोटली तयार केली जाते. यामुळे वास्तुदोष दूर होतात. तुमची व्यवसायाच्या ठिकाणी एक सकारात्मक ऊर्जा स्थापित करण्यासाठी, ज्यामुळे आनंद, संपत्ती, सौभाग्य, समृद्धी येते. जर बघा तुम्ही गेल्या वर्षी जर लक्ष्मी कुबेर पोटली तयार केलेली असेल तर ती तुम्हाला परत खोलायची आहे. त्याच्यामध्ये जे काही साहित्य आहे ते चांगलं असेल तर ते पुन्हा तुम्हाला वापरायचं आहे. खराब झालेलं साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जर तुम्ही पोटली याआधी कधी तयार केलेलीच नसेल, प्रथम करणार असाल तर या पोटलीत काय काय साहित्य असतं हे अगोदर मी तुमच्यासोबत शेअर करते. या पोटलीमधले सर्वात प्रथम स्थान जे असतं ते म्हणजे कुबेर यंत्राचं. हे छापील कुबेर यंत्र असतं किंवा तुमच्याकडे स्फटिकाचं कुबेर यंत्र असेल तर तुम्ही या पोटलीमध्ये ठेवू शकता. कारण स्फटिक कुबेर यंत्र असेल तर त्याला कुबेर यंत्राला त्या तिजोरीत ठेवलं जातं. तर बघा, नशिबाच्या या पोटलीमध्ये पहिलं स्थान जे आहे ते म्हणजे पिवळ्या कवडीचं पोटलीमध्ये ठेवायचं आहे. दुसरी कवडी जी आहे ती शिवकवडी, तिसरी कवडी आहे ती पांढरी कवडी आणि चौथी जे महत्त्वाची वस्तू असते ती म्हणजे गोमती चक्र. देवी लक्ष्मीचा हा लाडका दगड आहे, तो गोमतीमध्ये आढळतो. विविध शुभमुहूर्तावरती यांची पूजा करणं फायदेशीर मानलं जातं. तर या मंडलमध्ये 14 स्थानावरती एका डोळ्याने लागू होणारं एक त्याला लक्ष्मीपुत्र समजलं जातं असा तो छोटासा नारळ या पोटलीत आपल्याला ठेवायचा आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो ती सुपारी देखील आपल्याला या पोटलीत ठेवायची आहे. यासोबतच गजगा जो आपण खेळायलासाठी वापरतो तर तो सुद्धा याच्यात ठेवायचा. त्यानंतर अत्यंत दुर्मिळ असा हरिद्रा आहे जो आपल्याला तांत्रिक शक्तीसाठी वापरण्यात येतो.
तो नंतर बघा दशमस्थानी जटास्थानी हे दुर्मिळ औषध आहे. हे सिद्धीस प्राप्त करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर बिल्वगिरी महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे औषध. तसेच लक्ष्मीकांता दुसऱ्या क्रमांकावरती येते. हे मौल्यवान औषध फार कमी वेळा आढळते. सुका आवळा 13व्या स्थानावर आहे. 14व्या स्थानावरती सर्व औषधी आणि लक्ष्मीनारायणांची प्रिय असं चंद्रांची प्रिय शतावरी आहे. 15व्या स्थानी त्रिचरणी, पांढरे, काळे आणि ज्या लाल मिरचीच्या बिया आहेत, तसेच ज्वारीच्या मुळाशी जे पोकर्ण असतं ते आहे. तर अशी भाग्यवान अशी पोटली आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सिद्ध करायची असते आणि या वस्तूमध्ये तर अशी अतिशय भाग्यवान अशी पोटली आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सिद्ध करायची असते. तर बघा या नशिबाच्या बंडलमध्ये ठेवलेल्या 27 वस्तू ज्या आहेत नक्षत्र नवग्रहांना संबोधित करतात. ही पोटली बघा शुभमुहूर्तावरती घराच्या ईशान्य दिशेला किंवा लक्ष्मीच्या वायव्य दिशेला ठेवणं खूप शुभ असतं. धनत्रयोदशीच्या दिवशी याची स्थापना केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, वास्तुदोषापासून मुक्ती मिळते, धनाची देवी सदैव स्थिर राहते. शरद पौर्णिमा, अक्षय तृतीया, तसेच कार्तिक पौर्णिमा, घटस्थापनेच्या वेळीसुद्धा ही ठेवल्याने दीर्घकाळ संपत्ती मिळते, अशुभता दूर होते, घरामध्ये धनधान्य, अन्न, सोने, दागिने यांची वाढ होते. दरवर्षी बघा धनत्रयोदशीच्या दिवशी ही पोटली तयार करायची असते, कारण यामध्ये असलेलं बरंचसं साहित्य खराब होतं. वर्षभर हे साहित्य पोटलीच्या स्वरूपामध्ये आपल्या तिजोरीमध्ये ठेवणार आहोत. ज्या सुकलेल्या वस्तू आहेत, ही विलायची वगैरे असते किंवा इतर साहित्य, धने वगैरे असतील, मोहरी वगैरे असेल, तर ते बरेच तांत्रिक साहित्य या पोटलीत असतं. यामुळे आपल्या घरात वाईट शक्तीचा प्रादुर्भाव होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कुबेर पोटली तुम्हाला कुठे मिळेल? ही पोटली तुम्हाला देवाचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. पण बघा, जेव्हा तुम्ही दुकानातून जाऊन खात्रीशीररित्या साहित्य बघून खरेदी करता तितकाच प्रभाव तुमच्या घरामध्ये या पोटलीचा राहतो. बघा, बऱ्याचदा ऑनलाईन तुम्ही ही पोटली मागवली तर बऱ्याचदा त्याच्यामध्ये असलेलं साहित्य किडलेलं वगैरे असतं, तर त्यासाठी तुम्ही एखाद्या दुकानामध्ये जा आणि ही पोटली किंवा यामध्ये असलेलं साहित्य बघूनच खरेदी करा. या व्यतिरिक्त बघा, धनाला आकर्षित करण्यासाठी पिवळ्या रंगाची 5 हळकुंडसुद्धा या पोटलीत असतात. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, त्यामुळे 5 लेकुरवाळी हळकुंड देखील आपल्याला पोटलीत ठेवायचे असतात. जर तुम्ही कुठल्याही एखाद्या शॉपमध्ये गेला आणि तिथे तुम्ही म्हटलं की तुम्हाला कुबेर पोटली हवी असं सांगितलं तर ही कुबेर पोटली तुम्हाला सर्व साहित्यासह मिळून जाते. परंतु यातलं साहित्य जे आहे ते वर्षभर ठेवल्यामुळे खराब होतं. त्यामुळे बघा, म्हणजे ज्या लवंगा वगैरे असतात त्या खराब होतात, मुळी जी असते ती खराब होते, तर ते आपल्याला विसर्जित करायचं असतं. जे साहित्य चांगलं असतं तर ते व्यवस्थित ठेवायचं आणि जे साहित्य खराब झालेलं असेल तर ते आपल्याला विसर्जित करायचं असतं. किंवा तुम्ही संपूर्ण पोटलीसुद्धा विसर्जित करू शकता आणि नवीन पोटली स्थापित करू शकता. करून असंही तुम्ही करू शकता. खूप महाग अशी ही काही पोटली नाही. शक्य झालं तर तुम्हाला नवीनच पोटली खरेदी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पोटली नुसती तयार करून उपयोग नाही. ज्या दिवशी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेसमोर ठेवाल, पूजा झाल्यानंतर या पोटलीला तुम्हाला सिद्ध देखील करावं लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी तिजोरीत ठेवायची. तर ही पोटली तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर संध्याकाळी तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडणी करणार आहात. त्या धनत्रयोदशीच्या पूजेच्या समोर ही पोटली तुम्हाला अशी खुली करून ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण बांधून ठेवायची नाही, सर्व साहित्यही दिसलं पाहिजे. यावरती देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्यावरती आशीर्वाद राहतात आणि सर्व साहित्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं, धूपदीप दाखवून घ्यायचं, नंतर ती पोटली आपल्याला सिद्ध करायची. सगळी पूजा विधी झाल्यानंतर एखाद्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा बटवे मिळतात तसं मिळालं तर तुम्ही हे साहित्य ठेवू शकता. बघा, पिवळ्या रंगाचा कपडा किंवा पोटली का घ्यायची, कारण हळद ही माता लक्ष्मीला व भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. पिवळा रंग देखील त्यांना प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्याच रंगाचं आपल्याला हे कापड वापरायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पोटली तयार करायची. बटवा जरी मिळाला पिवळ्या रंगाचा तर तुम्ही ते बटवा आणायचा, त्यानंतर धूप लावायचा आणि धुपाच्या वरती तुम्हाला ही पोटली पकडायची, ती धुपवून घ्यायची आणि त्यावरती सेवा करायची. तर तुम्हाला ही पोटली धूपवरून पकडले असताना काही मंत्र स्तोत्रांचं पठण करून या पोटलीला सिद्ध करायचं आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर पहिला मंत्र जो आहे तो या पोटलीला सिद्ध करण्यासाठी अर्थातच कुबेर महाराजांचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला पठण करायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्री क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. त्यानंतरचा जो मंत्र आहे तो आहे विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. याचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. आणि नंतर सगळ्यात शेवटचा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र कोणता? श्री महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे. पण जो धूप अगरबत्ती लावलेली असते त्याच्यावरती ते उजव्या हातामध्ये पोटली पकडून आपल्याला या सर्व मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि ही मंत्र झालेली अभिमंत्रित झालेली सिद्ध झालेली पोटली आहे. तर ती पोटली आपल्याला आपण जिथे पैसे ठेवतो, जिथे आपण आपले दागदागिने ठेवतो, तर तिथे ठेवण्याआधी आपल्याला तिथे एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे. ती चावी, कुबेर चावी असं तिला म्हणतात. ती पितळेची चावी या पोटलीवरती ठेवायची आहे. आता बघा, ही कुबेर चावी जी आहे ती तुम्हाला देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. तर ही चावी अतिशय प्रभावी आहे. कुबेराचा खजिना या चावीने उघडतो, ती ही चावी मांडली जाते. ती तुम्हाला या पोटलीवरती अशा प्रकारे ठेवायची. ही तुम्हाला कुबेर चावी नाही मिळाली तर तुम्ही दुसरी चावी ठेवायची का? तर नाही, पितळेचीच तुम्हाला कुबेर चावी ठेवायची आहे. जर तुम्हाला ही चावी नाही मिळाली तर हरकत नाही, तुम्ही पोटली जी तयार केलेली आहे ती अभिमंत्रित केले, ती जरी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तरी तिचा तेवढाच प्रभाव असणार आहे. आता ही पोटली तिजोरीमध्ये अशा प्रकारे ठेवा की तुमचा हात त्या पोटलीला लागणार नाही. कुबेर पोटली जी आहे तर ही आपल्या तिजोरीत ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीचा वर्षाव होतो आणि साक्षात देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर बघा, ही जी अत्यंत महत्त्वाची अशी कुबेर लक्ष्मी पोटली जी आहे ती आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी अभिमंत्रित करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, यामध्ये मी जी सांगितलेली माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.